सध्या आपण मराठवाड्यातील सिल्लोड या तालुक्यामध्ये आलेलो आहे आणि या ठिकाणी माझ्या पाठी बघू शकता का मिरचीची लागवड तीस ते पस्तीस गुंठ्यामध्ये केलेली आहे. सध्या मिरची मार्केटमध्ये भाव जवळजवळ पाला सत्तर ते पंच्याहत्तर रुपये प्रति दराने मिळत आहे. काही शेतकऱ्यांना आम्हाला सांगितलं की आम्हाला या ठिकाणी जवळजवळ साठ ते सत्तर टक्के खर्च असतो. त्या खर्च म्हणजे कुठला असतो, कोणत्या प्रकारमध्ये असतो, त्या ठिकाणी तुमची त्यांची फवारणी आली, त्यानंतर त्यांचं ख खतं आलं, त्याच्यानंतर त्यांची रोपं आले, त्याच्यानंतर औषधं आले, त्यानंतर मजूर, त्यानंतर हमाली, गाडी भाडे, हा सगळा खर्च व वगळता त्यांना तीस ते चाळीस नफा राहतो. काही शेतकऱ्यांनी हेही सांगितलं की आम्हाला याच्यात जवळजवळ नुकसानही होते. नुकसान कशा प्रकारे होते?
शेतकरी असून मी पस्तीस गुंठ्यामध्ये मिरची पिकाची लागवड केली, पण ह्या मिरची पिकावर आजपर्यंत जेव्हा आपण ला लावणी केली तेव्हापासून तर आतापर्यंत जवळपास दीड लाखापर्यंतचा खर्च झाला. एक एक फवारणी चार ते पाच हजार रुपयाची एक एक फवारणी आहे, पण तरीसुद्धा मनाजोगतं उत्पन्न मिळत नाही आहे. याच्यावर थ्रिप्साचा आणि ह्या बोकड्या रोगाचा जास्त प्रादुर्भाव असल्यामुळे शेतकरी हा म्हणजे शेतकऱ्याला मिरची पीक हे परवडनासं झालं आहे. तर ह्या मिरची पिकाला खालून भेसळ डोसचे पाच पाच सहा सहा हजाराचे भेसळ डोस सोडले. त्याला चोवीस चोवीस असेल, दा आपलं दाणेदार पोटॅश यांची पूर्ण फवारणी ड्रिचिंग आपण केलेली आहे, पण तरीसुद्धा ह्या मिरची पीक म्हणावं तसं याची वाढ झाली नाही, म्हणावं तसं त्याला उत्पन्न अजून मिळत नाही. याचा पहिला तोडा दहा हजार रुपयाचा आला होता, म्हणजे दहा क्विंटलाचा आला होता. तर तेव्हा भाव साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस रुपये भाव होता. आता भाव बरा आहे, पण तसा मिरचीचा प्लॉट जमलेला नाही आहे. त्यामुळे हे मिरची यावर्षी पण तोट्यातच जाईल असा असा अंदाज आहे. आम्हाला जवळपास मार्केट हे पिंपळगाव रेणुकाई आहे, ते सारोळापासून तर पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे. त्याच्यामध्ये गाडीचं भाडं, हमाली हे पूर्ण काटून घेतलं जातं. तर साठ पासष्ट रुपयापर्यंत भाव आहे, पण प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या हातामध्ये हा पन्नास पंचावन्न रुपयेच भाव पडतो. त्यामुळे मिरची पिकाचं म्हणावं तसा उत्पन्न हे मिळत नाही आहे.
आपल्या ज्या भागामध्ये मिरची आहे, या मिरचीवर जे पानांचं जे वाट्यासारखे झालेले असतात किंवा खालून असतात, तर त्याच्या रस शोषक किडीमुळं झालेलं असतात. पांढरी माशी, मावा, तुडतुडा, थ्रिप्स, जो काही फुलामध्ये पण एक काळा थ्रिप्स म्हणून येतो ते तो एक, आणि माईटसाठी हे असतं. या याच्यामुळं पानांचं थोडंसं पानं एकदम झाडं असं कोकडल्यासारखं होतं. पण याच्यासाठी काय उपाय करावा लागतो, ज जो काळा थ्रिप्स आहे फुलातला तो जाण्यासाठी इंडोफिलचं ॲलेक्टो आणि सिस्माईट हे दोन्हीचं स्प्रे घेतला आणि त्याच्यात जर पेगासस घेतलं तर चांगलं एकदम त्याचे रिझल्ट चांगले भेटतात. किंवा नॉर्मल फवारणी जर घ्यायची धरली तर ओमाईट, पेगासस आणि एखादा तुम्ही बुरशीनाशक घेऊ शकता. ते ज ज्या स्टेजला जसं असलं तसं त्याच्यामध्ये कवर होऊ शकतं. बाकी तुम्ही अजून याच बी एस एफ कंपनीचं एक्सपोनन्स आहे, तेही काळ्या थ्रिप्ससाठी चांगलं कवर होतं. त्याने इंडोफिलचं हे ॲलेक्टो आणि सिस्माईट आहे, ही जोडी मारली तर याच्यापासून तुमची आळी, थ्रिप्स, पांढरी माशी, पांढरी माशीला याच्यासोबत पेगासस घ्यायचं आहे, माइट्स आणि काळा थ्रिप्स आणि आळी कवर होती. याच्यासोबत अजून एक पांढऱ्या माशीसाठी पेगासस म्हणा किंवा स ओबेरॉन म्हणा, हे हे जर तुम्ही घेतलं किंवा त्यांच्याच कंपनीचं एक नवीन डायफेन्थरॉन ऐंशी टक्केचं ऐंशी टक्के जे आलेलं आहे हॉगर म्हणून एक हॉगर आहे डायफेन्थरॉन ऐंशी टक्के ऐंशी टक्के हे पण घेतलं तर एक चांगले रिझल्ट येतील पांढऱ्या माशीला. आणि एक बुरशीनाशक त्याच्यासोबत घेऊन ज ज्या स्टेजला जशी जशी बुरशी असेल त्या त्या स्टेजला तुम्ही घेऊ शकता.
रामराव इंगळे, राहणार पानस, तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर. मिरची पाच सात वर्षापासून लागवड करतो. प पाच एकरची लागवड आहे. तर त्याच्यात तेजाफोर आहे, शार्कॉन आहे, पिकाडोर आहे, काही पिकाडोर बी, शार्कॉन बी, तेजाफोर आहे. तेजाफोर जास्त. मिरचीचे पहिला तोडा चांगला मिळाला, चाळीस ते पन्नास रुपयापर्यंत पहिला भाव मिळाला. आता दुसरा तोडा चालू आहे. आता याच्यात भरपूर लेबर, आज पंचवीस ते तीस लेबर चालू आहे. तर सात ते आठ रुपये किलोप्रमाणे लेबरचे किलोचे भाव दिलेले. आठ दिवसाला फवारणी करतो. नुकसान झाली तर पाऊस शिल्लक बी पडला तर नुकसान होती, कमी बी पडला तर पुन्हा पाण्याचे सारटीचे, तर त्याच्यामुळे शेतकरी आला तर घातक होतं नुकसान. तीस चाळीस टक्के मुनाफा मिळतो, खर्च जातो त्याच्यात. हा दुसरा तोडा आहे. पहिल्याला चाळीस पन्नास रुपये भाव मिळाला होता. त्याच्यानंतर आता साठ पासष्ट सत्तर रुपयापर्यंत मिळालेला आहे. सत्तर पंच्याहत्तर रुपये आता ह्या हप्त्यापासून चालू आहे. पूर्ण हप्ता लागवड.
बरोबर
पण दोन तीन दिवसात जास्तच कमी झाला.
समाधान आहेत त्याची सर्व आपण जे शेतकरी आहे सगळे
नाही विलाज, शेतकऱ्याला समाधान मानावं लागणार आहे त्या गोष्टीला. नाही विलाज त्या गोष्टीला, समाधान तर मानावंच लागेल ना.
कमी व्हायला पाहिजे जास्तीत जास्ती. सत्तर सत्तर पंच्याहत्तर तरी व्हायला पाहिजे ना.
की अपेक्षा काय म्हटलं? सत्तर पंच्याहत्तर जवळजवळ.
मग
हा, सत्तर पंच्याहत्तर गेला वाटतं एक दिवस अगोदर मागं तो सत्तर पंच्याहत्तर गेला.
पंच्याऐंशी लोक गेलता ना, पंच्याऐंशी नव्वद.
बरोबर.
ऐंशी लोक गेला काल डायरेक्ट वीस रुपयाचा डिफरन्स.
कालला वीस रुपयाचा फरक पडून गेला.